संपूर्ण ग्रुप आज आरतीसाठी समोर यायचा आहे. बंडू सावकार वट्टमवार यांच्यासोबत आलेला संपूर्ण नांदेड येथील ग्रुप आणि उमरी ग्रुप सर्व आरतीसाठी समोर यायचं आहे.
हे पहा, नांदेडचा ग्रुप बंडू सावकार वट्टमवार यांच्यातर्फे आलेल्या मंडळीने आरती करता यायचं आहे. नांदेडच्या ग्रुपना आरतीही करायची आहे आज आणि चिठ्ठ्याही आणून द्यायच्या आहेत आज. बऱ्याच लोकांच्या आल्या नाही. नांदेडचा ग्रुप आणि सुनील कुमारचा ग्रुप यांच्याकडून चिठ्ठ्या आलेल्या नाही.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. बोला. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
बोला बोला बोला, सर्वांनी नामस्मरण करा.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम. बोला बोला.
जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम
जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
अस्तु श्री मंगलाय भवन्तु.
जय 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 श्री राम.